नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या एका नवीन महत्त्वाच्या खास अशा उपयोगी व्हिडिओमध्ये. हजर आहे तुमच्यासाठी पुन्हा एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन. तर आपल्या स्वयंपाकघरामधील मिक्सर वेळोवेळी साफ न केल्याने, स्वच्छ न केल्याने भरपूर असे खराब होते. याला चिवट चिकट भरपूर असे डाग पडतात आणि ते काही सहजासहजी निघत नाही. आपण फक्त ना काय करतो, निरम्याच्या पाण्याने ओला कपडा करून पुसायला जातो, पण ते काही स्वच्छ असे निघत नाही. आणि मी जी ट्रिक सांगणार आहे ना आज व्हिडिओमध्ये, जर तुम्ही ती ट्रिक वापरली ना तर तुम्हाला मिक्सर अगदी नव्यासारखं चमकेल आणि संपूर्ण डागसुद्धा निघून जातील. तर बऱ्याचदा काय होतं ना की मिक्सरवरती आपण म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये जेव्हा पण आपण मसाला वाटतो पाणी टाकून, तर बऱ्याच वेळा मिक्सरच्या भांड्यामधून पाणी बाहेर येतं आणि त्याचे डाग किंवा त्याचे ओघळ जे असतात ना ते पाणी मिक्सरवरती पडतं आणि साईडला त्याचे असे डाग वगैरे चिवट लगेच दिसून येतात. आणि बऱ्याच वेळा मिक्सर साफ न केल्यानं, वेळोवेळी साफ न केल्याने भरपूर असं चिवट चिकट होते. तर साफ करण्याची एक ट्रिक मी तुम्हाला इथं सांगत आहे. तर आपला दात घासण्याचा जो काही ब्रश आहे, जो आपण वापरल्यानंतर कालांतराने टाकून देतो, तर तो ब्रश मी इथं घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं कोलगेट टूथपेस्ट घेतलेली आहे. तुमच्या घरामध्ये जी काही उपलब्ध असेल तुम्ही ती घेऊ शकता, पण शक्यतो कोलगेट टूथपेस्ट घ्या. तर मी इथं ब्रशवरती ती टूथपेस्ट घेतलेली आहे. तर त्यानंतर किचनमध्ये स्वयंपाकघरामध्ये असतं ते म्हणजे आपले लिंबू. तर लिंबू फक्त मी इथं अर्धीच फाक मी इथं घेतलेली आहे लिंबाची. आणि इथं एका डब्यामध्ये मी थोडा संपूर्ण लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. आता ब्रशवरची जी काही मी टूथपेस्ट टाकून घेतली होती ना, ब्रश फक्त मी टूथपेस्ट सकट असा मी इथं लिंबाच्या रसामध्ये बुडवून घेतला. लिंबामुळे काय होतं ना की भरपूर अशी छान अशी चमक येते. कितीही जुना खराब झालेला मिक्सर असेल ना तुमचा, तर तो फक्त दोन मिनिटांमध्ये स्वच्छ क्लीन होईल ह्या ट्रिकने आणि अगदी नव्यासारखे चमकेल. जेव्हा पण तुम्ही दुकानामधून मिक्सर आणला असेल ना, तर तो अगदी नव्यासारखा जेव्हा असतो ना, कलर वगैरे चमकवतो, अगदी त्याच पद्धतीने चमकेल जर तुम्ही ही ट्रिक वापरली तर. आणि भरपूर अशा स्त्रिया आहेत, महिला आहेत ज्या जॉबमुळे कामानिमित्त बाहेर असतात, त्यांची रोजची धावपळ होते, त्यांना रोजच्या रोज वेळोवेळी मिक्सर साफ करणं, स्वच्छ करणं शक्य होत नाही. त्यांच्यासाठी एकशे एक टक्का ही ट्रिक नक्कीच काम येईल. तर बघू शकता अशा पद्धतीने मी इथं मिक्सरवरती संपूर्ण ब्रश आहे ना तो इथं मी फिरवून घेतलेला आहे. इथं मी पाण्याचा बिलकुलही वापर केलेला नाही आहे आणि फक्त तुम्ही टूथपेस्ट आणि लिंबाचा रसाचा वापर करून आणि ह्या ब्रशचा वापर करून मिक्सर अशा पद्धतीने जर क्लीन केलं, स्वच्छ केलं ना, तर तुम्हाला कोणत्याही साबणाचा इथं म्हणजे साबणाची उपयोग इथं होणार नाही किंवा साबणाची गरज नाही आहे. आणि त्यानंतर जे काही आपण भांडे घासण्यासाठी लिक्विड वापरतो त्यासुद्धा लिक्विडची तुम्हाला इथं गरज नाही किंवा कोणताही सोडा, इनो सोडा कसलाही वापरण्याची गरज नाही. तर बघा अशा पद्धतीने मिक्सरचं भांडं आपण जिथं ठेवतो तिथं पण भरपूर असे चिवट आणि चिकट डाग असतील. मी तुम्हाला सांगितलं की कितीही जुना मिक्सर खराब झालेला असेल किंवा खूप काही चिवट चिकट डाग असतील ना, तर फक्त ही एक ट्रिक वापरा, तुम्हाला दोन मिनटामध्ये लगेचच रिझल्ट येऊन जाईल. बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण ब्रश यावरती फिरून घेतला. आता मी इथं ना एक सुती कपडा घेतलेला आहे आणि तो मी इथं ओला करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. ओला करून घेतला ना तर जे काही टूथपेस्टमुळं थोडासा जो काही फेस तयार झालेला आहे तो अगदी स्वच्छ व्यवस्थित निघतो अशा पद्धतीने बघा इथं. आणि आता फक्त आपण मिक्सर बाहेरच्याच बाजूने असं स्वच्छ क्लीन करून असं पुसून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. संपूर्ण मिक्सर अगदी व्यवस्थित असं स्वच्छ क्लीन झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता कुठेही याचे डाग राहिलेले नाही आहेत. कितीही जुने पाने डाग असतील ना मिक्सरच्या मिक्सरवरती तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच काढू शकता. आणि त्यासोबत मिक्सरची जी काही इथं साईडची बाजू आहे बघा अशा पद्धतीने जिथं आपला हात वगैरे पोहोचत नाही अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही इथं ब्रश असा फि फिरवून घेऊ शकता अशा पद्धतीने बघा. आणि इथं बघू शकता अगदी नव्यासारखा मिक्सर चमकायला लागलेला आहे. फक्त एक रुपया खर्च न करता अशा पद्धतीने तुम्ही देखील नक्कीच ही ट्रिक वापरा आणि तेव्हा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर तुमच्या बहिणींना, तुमच्या मैत्रिणींना नक्कीच शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका. आणि अशा पद्धतीने मी मिक्सरची जी काही पिन आहे ना ती देखील अशाच पद्धतीने व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि जाता जाता हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय किंवा कुठपर्यंत पोहोचलाय ते देखील मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये.